शिरोळ तालुक्यातील अब्दुललाट येथील बेकायदेशीर दारू अड्डे व जुगार व इतर अवैध व्यवसाय बंद करा या मागणीसाठी भव्य मोर्चा काढण्यात आला. या संदर्भात 2 दिवसांपूर्वी ग्रामपंचायत अब्दुललाट व ग्रामरक्षक दल यांच्या वतीनं व्यापक बैठक घेण्यात आली होती. यावेळी उत्पादन शुल्क अधिकारी यांना निवेदन देऊन कारवाई करण्याची मागणी केली होती. त्यानंतर आज सायंकाळी 4 वाजता गावातील सामाजिक कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व शालेय विद्यार्थ्यांनी गावातून धडक मोर्चा काढला. सुरुवातीला सर्व ग्रामस्थ अब्दुललाट येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर जमले. तेथून श्री कल्लेश्वर मंदिर, विठ्ठल मंदिर येथून इंदिरानगर मार्गे मोर्चा छत्रपती संभाजी चौक जवळ आला. तिथे मोर्चाचा समारोप करण्यात आला. यावेळी मोर्चासमोर कॉम्रेड अप्पा पाटील व निलेश नवरे यांनी मनोगत व्यक्त केलं. मोर्चात सरपंच कस्तुरी कुरुंदवाडे, श्री रावसाहेब पाटील, उपसरपंच सौ कांबळे, ग्रामपंचायत सदस्य संदीप बोधगे, स्वप्नील सांगावे, सौ वर्षा कदम, सौ स्वाती लाटकर, सौ वर्षा पाटील व मिलिंद कर्णे, सुनील सावंत, नंदू कदम, दगडू कदम, ऋषी यावळे, सतीश कुरणे यांचेसह नागरिक, महिला व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अब्दुललाट प्रतिनिधी, मराठी S news.